गेल्या काही दिवसात संततधार पावसाने कोल्हापूर शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे कोल्हापूर खड्डेमय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आज सकाळी 9 वाजता ऐतिहासिक बिंदू चौकात खड्ड्याभोवती रांगोळी घालून फुले टाकून आंदोलन करण्यात आले. शहरातील रस्ते दुरुस्त व्हावे यासाठी विविध पक्षांच्या वतीने आंदोलनं केली आहेत, मात्र महानगरपालिकेने दखल घेतली नाही. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्या आदेशानुसार आंदोलन करण्यात आले.
बनावट शासनाचा, या बनावट शासनाचा.
81 प्रभागामध्ये खड्डेमुक्त आंदोलनासाठी आंदोलन करण्यात येत आहे. या कामी आदरणीय सतेज पाटील यांचा आदेश मानून या प्रभाग क्रमांक 26मध्ये माननीय आजरेकर कुटुंबियांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज निदर्शनं करण्यात येत आहे. खरं तर हे कंत्राटदारांचं सरकार आहे. सरकार हे कंत्राटदाराचं असल्या कारणानं रस्त्यामध्ये खड्डे, उदाहरणच बघायला गेलं तर माननीय आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कंत्राट दिल्यामुळं या ठिकाणी कोसळलेला आहे. हे कंत्राटदार सरकार असंच राहिलं तर आपल्याला खड्ड्यात घालेल. तर आपण एकच काम करूया, या सरकारला खड्ड्यात घालायसाठी याच खड्ड्यामध्ये मताच्या रूपानं आपण खड्ड्यात घालून त्यांना जमीनदोस्त करून टाकूया, एवढंच. आणि कोल्हापुरातील रस्ते ताबडतोब म्हणजे 24 48 तासात सगळे तयार झाले पाहिजे अशी आपण शासनाकडे मागणी करूया. म्हणून या शासनाचा आम्ही या ठिकाणी सर्व नागरिकांच्या वतीने धिक्कार करीत आहोत.